नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे मी म्हणेल ती पूर्व दिशा, भाग 1. सकाळचा नाश्ता झाला. प्रीती आत रूममध्ये ऑफिसला जायची तयारी करत होती. रोहित आत आला. त्याच्याकडे काही पेपर्स होते. ते त्याने कॉटवर फेकले. प्रीती, या पेपरवर सही का झाली नाही? मी तुला काल बँकेत जायला सांगितलं होतं, तेही काम झालं नाही. मी एकटाच जीव काढतो आहे, तू माझं ऐकत का नाही? प्रीती त्याच्याकडे बघत होती. हाच आहे का तो माझा नवरा, ज्याच्याशी लग्न व्हावं म्हणून मी सगळ्यांशी भांडले? ते प्रेम, तो विश्वास कुठे गेला? नुसतं आपलं हे नाही केलं, ते नाही केलं. ती नाराज होती. तुला ऑफिस असतं, तू बिझी असतो, तसं मी पण बिझी असते. मला हे कर ते कर सांगायचं नाही, ती म्हणाली. तुझ्या ऑफिस शेजारी बँक आहे ना, तिथे जायला 5 मिनिटही लागत नाहीत म्हणून म्हणालो. पण नाही, मी सांगतो ना मग ऐकायचं नाही असं ठरवलं आहे. तुला मी म्हणतो ते पटत नाही. रोहित खूप बोलत होता. हो, खरंच मला हे पटलं नाही, कारण तू म्हणतो तेवढे पैसे मला माझ्या पगारातून यात गुंतवायला जमणार नाही. नेहमी तू म्हणतो ते का करा? मला माझं ठरवू दे. मला काहीही सांगू नकोस. तिनेही आवाज वाढवला. याला काय अर्थ आहे? आपण हिशोब करून हा निर्णय घेतला होता ना? रोहित म्हणाला. आपण नाही, तू रोहित. प्रीतीही आज चिडली होती. बरं, मी तर मी, तुझं काय म्हणणं आहे ते तरी सांग. आपण संध्याकाळी बोलूया, मला उशीर होतो आहे. हे असं आहे, चांगलं सांगावं तर तुला समजत नाही. कर काय करायचं ते, एवढा पगार आहे, उडव असाच. ना काही प्लॅनिंग ना सिरियसनेस. मी आपल्याच भविष्याचा विचार करतो ना. रोहित प्रचंड चिडला होता. प्रीती घाबरून गेली होती. आजकाल असंच होत होतं. रोहित शांततेत बोलतच नव्हता. याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. तिने तिची पर्स घेतली. डायनिंग टेबलवरून डबा घेतला. थोडं पाणी पिलं. सकाळची अशी सुरुवात झाली की बोर होतं, पण कोण सांगेल याला.
राधाताई किचनमध्ये होत्या. त्यांना भांडणाचा आवाज आला होता. त्या काळजीने प्रीतीकडे बघत होत्या. ती चेहरा नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत होती. आई, मी येते. सावकाश जा गं, त्या म्हणाल्या. त्यांना माहिती होतं ती टेन्शनमध्ये आहे. हो हो आई, तुम्ही आणि बाबाही वेळेवर जेवून घ्या, औषध घ्या, प्रीती हळू आवाजात म्हणाली. ती नाराज होती तरी तिने तो राग या दोघांवर काढला नव्हता. राधाताई हो म्हणाल्या. साधी पोरगी आहे, तिचा काही ताण नाही. ती तिच्या बाजूने चुकत नाही. हा आमचा रोहित आता हल्ली चिडचिड करतो. त्याला समजून सांगायला हवं. प्रीतीने स्कूटर काढली, ती निघाली. 5 मिनिटात रोहितही कोणाशी न बोलता ऑफिसला निघून गेला. आजकालच्या मुलांमध्ये समजूतदारपणा असा नाही, नुसते भांडतात. राधाताई बडबड करत परागरावांजवळ जाऊन बसल्या. काय झालं आता? नेहमीप्रमाणे त्यांना त्यांच्या पेपर वाचण्यामधून वेळ नव्हता. अहो, मी काय म्हणते आहे? राधाताई त्यांच्याकडे बघत होत्या. बोल, तुझं तर ऐकत आलो आहे. परागराव हसत होते. मस्करी नको. प्रीती रोहित आता हल्ली नेहमीच भांडत असतात. म्हणजे रोहित तिला बोलतो. त्या दोघांशी धुसफूस सुरू असते. क्रमशः. लेखिका शिल्पा सुतार. श्रोते हो, कसा वाटला या कथेचा पहिला भाग? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या दुसऱ्या भागात. धन्यवाद.